मग कोणी बोलन जोडीदार, हे सगळे लोक त्याला पाहून हसायचे आणि मी एकला त्याला पाहून हसत नव्हतो.
हा हा, मला एक म्हणायचं, तू त्याला पाहून का हसत नव्हता?
हा, मी त्याला पाहून का हसत नव्हतो त्याचं कारण आहे जोडीदार, तुला माहितीये का, जे खड्ड्यात पडेल होतं ना ते मीच होतो.
हा काय? हा हा, म्हणलं काहीतरी आनंदाची गोष्ट सांगायला लागला.
अरे टिंगल केली तुझी थोडी.
हा, अरे बोलवण्याचं कारण म्हणजे असं, अरे बाबांनो, हा जागरणाचा कार्यक्रम आपल्याला घडवायचा
मला बोलवण्याचं कारण, हा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आपल्याला घडवायचा. हे बघ, तुला तर माहितीये, मला तर काही माहिती नाही.
घडवायचा. हा हा,
आपला तिसरा मित्र, त्याला आवाज देऊन घ्या आपण. विजू साबळे कोल्हापूरकर, त्याला लगेच आवाज देऊ.
कोण आवाज
अहो विजू साबळे कोल्हापूरकर, हा याच्या घरी कधी पण भांडण चालत, समोर आहे, ये समोर.
तू जरा बैरे
हा आहे का याच्या घरी कधी भांडण चालत?
माग मार ना, माग मर. तू जरा बैरे, तुला जीवच कापतो.
ए, अरे झालं काय ते तर सांग.
रान भेंडी माग मार ना, माग मर.
अरे झालं काय ते तर सांग.
तू जरा बैरे, तुला जीवच कापतो.
ए, अरे पाय ना काय झालं तर.
तू जरा बैरे,
ए जोडीदार, तू बघते सांग, सांग काय झालं.
जरा पुढे, हा तुला जीवच कापतो, हा तुला जीवच कापतो. हा
मायचं डुक्कर त्या ढेबर बोट्या जीवच कापतो आणि धरून मारतो.
काय झालं बाबा?
झालं काय ते तर सांगा.
जीवच मारतो, जीवच कापून टाकतो तिच्या मायची रान भेंडी.
नाही, अरे झालं काय?
बायको घरी.
अवघड झालं, माझ्या अंगाचं कापड झालं.
ए, काय सांगा मित्रा, लॉकडाऊन मध्ये लग्न झालं, शेतातून घरी गेलो.
त्याला मारू नको, एवढा उन्हाळा देऊ. लग्न झालं, घरी आलो.
बायकोचं काय काम असतं?
बायकोचं काम असतं नवऱ्याला पाणी. मी सांगतो ना, बायकोचं काम असतं नवरा घरी आल्यावर पाणी देणं, बसायला टाकणं.
काय सांगा मित्रा, लॉकडाऊन मध्ये लग्न झालं, बारी देऊन घरी गेलो, बायकून लगे पळत गेली, बायकोनं पाणी घेऊन आली, पाणी घेऊन आली, पाणी द्यायला लागली, पाणी पिलं मित्रा, हातपाय ढालं, पाणी टाकलं, घरामध्ये गेलो.
काय झालं? झालं, गेला, हा हा आले, हा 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 गेला, हा
बायको म्हणे कारभारी घ्या जेवण. म्हणलं बाबा अचानक बायकोनं कधी मला सांगितलं जेवण घ्यायचं, आता का अचानक सांगू लागले की जेवण घ्या म्हणून.
आज पहिली बार. हा मग हा
बायको म्हणे कारभारी जेवण घ्या. बाबा घरात गेलो, बायकोनं पाट टाकला, पाटासमोर ताट ठेवलं, ताटासमोर तांब्या ठेवला, जेवायला बसलो मित्रा.
टाकला, ठेवलं, ठेवला. हा काय झालं?
काय सांगू मित्रा, जेवायला ताटात घास हात घालायचा, तोंडामध्ये घास घालायचा, बायको म्हणे थांबा,
घालायचा घालायचा. बायको घरी येणार रे बाबा, आम्हाला बायको करतो का रे? होतो घडीभर.
स्वप्न झाली त्याचं सध्या.
स्वप्न नाही ना.
एक हात असा मांग कर, थांबा.
बायको म्हणे थांबा. म्हणलं बाबा बायको कधी जेवता जेवता मला बायकोनं थांबवलं, थांबवण्याचं कारण काय?
आज अचानक का थांबवलं? मग रे जोरदार,
बायकोला मला सांगितलं, बायको म्हणे मला कारभारी तुम्हाला एक प्रश्न विचारायचा.
मग रे दोन विचार, बराबर आहे.
म्हणलं एक कशाला विचारते, प्रश्न विचार. बायकोनं मला काय प्रश्न केला असं काय सांगा मित्रा, म्हणे माझा मुलगा मला डॉक्टर बनायचा.
काय केला? हा
म्हणलं अजिबात नाही, अजिबात नाही.
डॉक्टर बन. पाया पडतो मी, फक्त हात माग कर.
बायकोला म्हणतो ना, बायको म्हणते माझा मुलगा मला डॉक्टर बनवायचा.
हा मग हात माग कर. डॉक्टर बनवायचा अजिबात नाही, वकील बनवायचा.
म्हणलं अजिबात नाही, माझा मुलगा मला वकील बनवायचा.
बायको बायको मध्ये डॉक्टर बनवायचा, मी म्हणतो माझा मुलगा वकील बनवायचा.
म्हणजे दोघायचं या ठिकाणी दोन प्रश्न. हा. वकील बनवायचा, बरोबर आहे.
डॉक्टर वकील डॉक्टर.
डॉक्टर वकील डॉक्टर.
बायकोनं काय मागं पुढं पाहिलं नाही, जसा भरलेला तांब्या धरला फटकने डोक्यात,
मग रे. हा. अरे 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 लय वाईट झालं मग.
बाळा बाळा रगत गळायला लागलं मित्र.
मग रे जोरदार.
जशी बायको उठली पोलीस स्टेशनला जाऊन बसली.
हा. शाबास.
माझ्या नावाची फिर्याद दिली.
पोलीस स्टेशनला आले असं.
चार पोलीस आले नेण्यासाठी आले, दोन पोलीस आले पाठीमागं, दोन पोलीस आले पुढं.
हा. पुढं.
लग डायरेक्ट कोर्टात हजर केलं.
बाप.
आपल्या पोलीस स्टेशनला हजर केलं, साहेबांसमोर हजर केलं.
पोलीस स्टेशनला हजर केलं. हा.
साहेबांना सांगितलं याला मागच्या खोलीत न्या आणि चांगलं धुवून काढा म्हणे.
हा. हा. शाबास. याला म्हणते जोरदार.
काय सांगू मित्र, मला वाटलं कोरोनाचा दिवस आहे, माणूस बाहेरून आल्यानंतर सॅनिटायझर मारावं लागतं.
काय झालं? हा. हा.
मला वाटलं पोलीस स्टेशनला गेलो अगोदर सॅनिटायझर मारतो का काय.
डेटॉल ते.
काय सांगा मित्र, मागच्या खोलीत नेलं, चार पोलीसवाले माझ्यासारखे दचाड ते दचाड.
मग रे. हा. असतील.
मागच्या खोलीत नेलं, मला म्हणे काढ हराम खरा कपडे.
नेला. कपडे. बाप.
म्हणलं कपड्यात काही विषय नाही का काय करणं.
हा.
आनंदात कपडे काढले, झोप म्हणे टेबलावर.
काढले. शाबास.
म्हणलं आता टेबलावर झोपून कोणतीच आता हे कायचे.
हा नवीन आंघोळ तुला वाटलं तर नवीन इथं झोपला.
टेबलावर झोपला मित्रा.
मग रे.
मला वाटलं आता येईन साबण, मग येईन शॅम्पू, मग येईन पाणी.
मग येईन पाणी. मग रे. हा तोंडा. हा हा.
मी का मागून सांगू लोक मग
अरे बाबा रडत्या वखत सांगायला लागलं.
मग.
काय सांगू मित्रा, असं मारलं असं मारलं तरी मी तिथं कणलो नाही.
हा हा. शाबास. याला म्हणते म्हशीच्या आवल्यात काढला नाही म्हणते.
डायरेक्ट कोर्ट डायरेक्ट कोर्टात पाठवलं.
म्हणजे तुमचं भांडण पोलीस स्टेशनला मिटलं नाही, डायरेक्ट कोर्टामध्ये केलं.
पोलीस स्टेशनला मिटलं नाही, डायरेक्ट कोर्टात गेलो. एका बाजूला बायकोला उभं केलं, दुसऱ्या बाजूला बघू मला उभं केलं. आणि जे साहेबा सुरू झालं आठ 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 आठ.
हा. हा. बापरे. ऑर्डर.
आम्ही त्या ठिकाणी थांबलो.
थांबला.
बायकोला प्रश्न केला तुमचं भांडण कशावरून? त्या बायकोला जे साहेबांनी सांगितलं तुमचं भांडण कशावरून, बायको म्हणते माझा मुलगा मला डॉक्टर बनवायचा.
कशावरून? हा. बनवायचा.
म्हणलं साहेब अजिबात नाही, माझा मुलगा मला वकील बनवायचा, डॉक्टर बनवायचा, वकील बनवायचा, डॉक्टर बनवायचा, वकील बनवायचा.
आज वकील बनायचं, डॉक्टर वकील बनवायचा.
नार बायको तिथे भांडण सुरू झालं.
हा.
जे साहेबांनी भांडण मिटणार नाही, तुम्ही असं करा त्या मुलाला त्या ठिकाणी हजर करा, कोर्टामध्ये हजर करा, त्याला जर डॉक्टर व्हायचं त्याला डॉक्टरची डिग्री देऊ, आणि त्याला जर वकील बनायचं त्याला वकीलची डिग्री देऊ.
बरोबर आहे त्या साहेबाचं. हा. हा. डिग्री देऊ. बरोबर आहे त्या साहेबाचं.
आता पडले मित्र पंचायत.
कसली रे बाबा?
आता मुलगा कोर्टात हजर करायचा, मुलगा कोर्टामध्ये हजर करायचा, पण आम्हाला मुलगा झाला नाही.
करायचा करायचा. माईचा टरमलो द्या पोरगा पोटानं भांडण कोर्टात.
त्याची म्हणाय मित्रांनो, टिंगल केल्याशिवाय कोणी शिंगल बसत नाही.
हा. बरोबर आहे.
कार्यक्रमामध्ये थोडीशी टिंगल असावी.
टिकाला असावी.
आपण तीन तिगाडे काम बिघडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे, म्हणून त्या ठिकाणी छोटी मोठी कार्यक्रम पाहिजे.
काम बिघाडे या ठिकाणी घडून आणायचं. बरोबर आहे. हा.
पण कार्यक्रम आणण्यासाठी आपल्याला काही माहिती नाही.
आपल्या तिघाला तर काही माहिती नाही. नाही.
आपला शाहीर सुभाष बोर्डे, आपले परमानंद बोर्डे याला बोलवून घ्या, त्याला काय कामाची माहिती द्या आवाज.
हा. वर आनंद बोलतो. हा. लगेच द्या आवाज.
नाना दे रे आवाज, एवढाच वर्ष जगणार तुझी आवाज.
ए, बरं झालं तर गलती बी धरली नाही, तर लय बलात्कार होता इथं.
हाव रे बाप्पा, घाटी बाहेरची.
हा, अरे परमानंद बोरडे, अरे
बरं कोण आहे ग?
अरे काही म्हण तो
अहो म्हणत भानगड झाली बाबा ही.
अवघड नाही, अवघड काहीच नाही, याचा त्याचा काही जागर उत्तर दिसतो.
त्याचा तर काही जागड गुत्ता नव्हता ना, असंच वाटतंय.
ए, काहीतरी स्वप्न चाली त्याच, लफड बाजूला आहे त्याच.
डबल एकदा आवाज दे, डबल एकदा आवाज दे.
हा ए ब्रह्मानंद बोर्डे
राम राम
राम राम राम
आला का?
राम राम साबळे राम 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 बोर्डे.
राम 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 राम.
काय झालं?
डायरेक्ट रडायला सुरुवात.
अरे तुमच्या तिघाच्या तोंडाकडे पाहिलं माझं हृदय भरून आलं.
हा
तुम्ही भाद्रपद महिन्यात तर नाही होईल ना? आंडू कोण राहिले तुम्ही?
तू रडतो म्हणून आम्ही रडतो. अरे बाबा, तुझ्या दुःखात सामील हो.
मला
बरं झालं तरी काय रडायला?
हा
अरे बाबा, तुला मोठ्या प्रमाणात आवाज दिला, तुला रडायला काय झालं?
मित्रांनो मित्रांनो तुम्ही तिघाचे तिघे भेटले, ते पण जिथेच भेटले.
हा हा
मग का मरेल भेटायला पाहिजे का?
मरेल भेटायचं होतं.
लॉकडाऊनच्या काळात घर सोडत राहिली कोणाची कोणाची. मित्रांनो माझ्या घरात दुःखाचा डोंगर कोसळला.
हा अरे
झालं तरी काय?
माझे वडील मला सोडून गेले रे.
अरे रे देवा, गणपती राया तोच कसं घर उघडं दिसलं देवाला.
अरे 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 फोन तर लावायचा मग.
माझे वडील मला सोडून गेले मित्रांनो.
हा
हा
मी तुमच्या तिघायला फोन केले
मग रे
हा.
पण एकाचा फोन लागला नाही.
कस काय
अरे बाबा, अरे आमचे फोन चालूच होते.
त्याच्यात तुमचा काही दोष नाही.
मग रे हा
नंतर मला कळालं माझ्या पोरानं फोनची बॅटरी काढील होती.
म्हणजे इतकं तुला भांड राहिलं नाही, बॅटरी तुझ्या ह्याच्यात
दुःखाच्या भराट कुठं सुधरत मला.
चांगला दुःख आहे
बरोबर आहे. एवढा मोठा दुःखाचा दुःख डोंगर कोसळलाय.
अरे माझे वडील पडलेले, मी ढाचा ढाचा रडायचो, पण तुमचा घराणा माणुसकीचा,
नटाच रडायचा. आमच्या घराण्यासारखा अख्ख्या गावात कोणता घराणा नाही.
पहिल्यापासून अजिबात नाही.
आपुलकी तुमच्या घराण्याला.
हा,
मित्रांनो माझे वडील पडलेले, मी ढासा ढासा रडायचो.
रडायचा
त्या ठिकाणी तुमच्या तिघांचे वडील आले.
याच्या बापासारखा बाप का आमच्या गावात नाही.
आले असं
अरे माझ्या बापांना या बहात्तरच्या काळामध्ये अख्खं गाव सांभाळलंय.
खरोखर याचा बाप
याच्या बापासारखा बापच नाही.
एकच होता पण लय भारी होता.
नाही का दुसऱ्याला दोन दोन बाप आहे का?
त्याला तोंडाला जीव लावलाय.
नाही नाही जसं मला काय माहिती त्याचा बापा टायमाला कुठं होतो मी.
हा
मित्रांनो माझे वडील पडलेले, मी ढासा ढासा रडायचो.
हा, तसं रडायचा.
रडायचा
त्या ठिकाणी तुमच्या तिघाचे वडील आले.
आले असेल.
मला म्हणे कोण रडतो ब्रह्मा?
हा बरोबर
म्हणलं माझे वडील वारले म्हणलं. त्यावेळी तुमचे वडील म्हणे अरे एक वडील गेले म्हणून काय झालं, आम्ही तिन्ही तुझ्या वडिलासारखी म्हणे.
बरोबर आहे. बघ
वडिलाचं प्रेम तुमच्या वडिलांनी मला दिलं.
वडिलाचं प्रेम दिलं.
तुला दिलोसा दिला बघ.
मित्रांनो दुःखाचा डोंगर बाजूला ठेवला आणि काय सांगा, वडिलाच्या पिकरी पिकरीत आपली म्हातारी कुचकली.
हा ठेवला. हा हा
अरे रे, लय वाईट झालं बाबा.
लय वाईट झालं
माझी आई पण मला सोडून गेली. ज्या माय माऊलीने नऊ महिने नऊ दिवस पोटात ओझं वागवलं, तर हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, ती माय माऊली मला सोडून गेली.
हा हा
अरे गेली तर जाऊ द्या, पण मानला तुमच्या तिघाचा घराणा
हा
हा, माणुसकीचा घराणा, आपुलकी.
माणुसकीचा, आपुलकी तुमच्या घराण्याला.
आमच्या मायासारखी माया अख्ख्या गावात नाही.
खरं तुही माय होती, जिथं भांडणं लावेल नव्हती तिथे चेतून द्यायची.
हा,
अरे मिटवायची मिटवायची.
मिटवायची भांडण मिटवायची.
तंटामुक्ती अध्यक्ष होती का
हा
हा, अरे तेवढंच नाही, याच्या मायासारखी माया अख्ख्या गावात नव्हती.
मित्रांनो? तुला माय होती,
तर दरवाजा समोर जर कुत्रा आलं,
आले
त्याला कुठ
दरवाजा समोर जर कुत्रा आलं,
आले
त्याला कुचका पण टाकत नव्हती,
हा म्हणजे अख्खी भाकर टाकायची.
मग काय करत होती रे?
अख्खी
डायरेक्ट भाकर फेकत होती.
हा
हा, म्हणजे अर्धा कुटका टाकत नव्हती, भाकर फेकत होती.
नाही बरोबर.
अशी आमची आई बाबा.
मग
अरे मित्रांनो माझी आई पडली, मी ढासा ढासा रडायचो.
तसा रडायचा.
रडायचा आल्या.
त्या ठिकाणी तुमच्या तिघांच्या आई आल्या.
हा,
मला म्हणे कोण रडतो ब्रह्मा?
हा बरोबर आहे.
म्हणला माझी आई वाढली म्हणलं. त्यावेळेस तुमची आई म्हणे अरे काय गेली म्हणून काय झालं, आम्ही तुझ्या आयासारखी आहे म्हणे.
काय झालं? बघ
आईचं प्रेम तुमच्या आईनं दिलं मला. दुःखाचा डोंगर बाजूला ठेवला.
ठेवला.
सकाळी तुमच्याकडे यायचं, बायकोच कुचकली.
हा
अरे रे बाबा, अरे वडील वाढले आम्हाला काही वाटलं नाही, आई वाढली आम्हाला वाटलं नाही, पण अर्धांगणी म्हणजे तुझी बायको वारली, लय वाईट दुःख झालं.
बायको वारली मित्रा, मेली तर मरू द्या, पण तुमच्या तिघाचा घराणा माणूस खिचा
हा नाही, माझी बायको जायला होती तिकडं, माझी बायको या महालक्ष्मी जेवायला जायला होती.
नाही आली होती घरी तेव्हा मी तिथंच होतो ना. मित्रांनो माझी बायको पडलेली, मी ढासा ढासा रडायचो.
ढसा ढसा रडीचा आल्या.
त्या ठिकाणी तुमच्या तिघाच्या बायका आल्या,
हा,
काय म्हणी रे,
चाकू बायकाचं बघू द्या ना काय.
काय म्हणी माय बायको,
आमच्या तिघाच्या बायका तिथं आल्या. काय म्हणे?
काय म्हणी?
मला म्हणाल्या काहून रडता भाऊजी?
एका फुटात तो काम काढतो.
चाकू लावून घेतो.
मला म्हणे भाऊजी.
अरे बापरे, मला म्हणाल्या अरे म्हटलं माझी बायको वारली, म्हटलं मी ढाचा ढाचा रडायचो, पण तुमच्या तिघाचा घराणा माणूस खिचा.
हा हा
काय म्हणी,
तुझी बायको आली मला म्हणाली एक बायको गेली म्हणून काय झालं?
हा हा हा, काय झालं सांग सांग.
आता तर माझ्या डीपीनं चाल धरला होता.
आमच्या बायका तिथं आल्या. काय म्हणे?
मा माय बायकोनं काय म्हणलं ते सांग.
हा
बायको म्हणी तुमच्या तिघाच्या बायका म्हणी एक बायको गेली म्हणून काय झालं?
हा, काय झालं?
तू सांग फक्त.
हा सांग.
आम्ही तिघीच्या तिघी तिघीच्या तिघी मिळून दुसरी करून देऊ म्हणे.
हा, तू सांग फक्त. हा
डॉक्टरनं मार खाय सांगेल मला दोन्ही.
माझा जीव माझा जीव तर लय भांड्याचा पलटा होता.
अरे इकडे डांगरे तू तू इमानदारीने सांगतोय बायको चवाची तरी करे कॅबऱ्या
अरे पण बायकोची बायको झाली ना.
बायको मरून दोन महिने झाले ना, दुसऱ्याच्या कागदावर सही करू राहिला तू.
ए त्या मायची जाईल डांबर कंपनी.
बरं जाऊ द्या, मला इथे आवाज द्यायचं कारण हा आणायचा.
हा अरे बाबा, आपल्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम छोटा मोठा कार्यक्रम आणायचा, पण असा जागरण गोंधळाचा कार्यक्रम आणायचा लहान मुलापासून तर म्हाताऱ्यापर्यंत समजण्यासारखा कार्यक्रम.
बरे, काही हरकत बरे.
आमच्या तिघांना काही माहिती नाही, आम्ही तैन तिगाडे काम बिगाडे म्हणलं चला ब्रह्मानंद बोर्डेला चांगली पार्टी
हा टेन्शन घेऊ नका, दाबाडीत कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी आपण जाऊ, त्यांची रायसल चालू आहे, त्या ठिकाणी आपण कार्यक्रम पाहू.
हा
पाटला तर ठीक, नाही तर मोकळं.
काय
आपण मोकळे ते मोकळे, दुसरी पार्टी पाहू.
बरोबर आहे, चालेल,
हा असं बोल ना मग.
हा पण मी काय म्हणतो, हे बघा कार्यक्रम आणायचा, आपण तिघातच वर्गणी करायची,
हा
बरोबर आहे.
तिघात वर्गणी करायची,
हा गाव एका आगड
अजिबात गावाकडून पैसा घ्यायचा नाही,
गावाचा रुपया घ्यायचा नाही,
नाही
घरचा कार्यक्रम आहे आपला.
आपण काही ऐकू पण गावात कार्यक्रम आणू.
हा
जर पैशाची निपूर आली याला ऐकू
हा शेती शेती याची शेती ऐकू,
शेती का याला कोण घेईन बापा आता?
याला एकाच ठिकाणी घे. रघुपती राघव राजा
हे बघा कोणा कमी जास्त पैसे घ्यायचे नाही, सारखी वर्गणी करू आपण, कार्यक्रम आणू.
हा सारखे.
एक काम करायचं ना ना तुम्ही घ्या दीड हजार, तू घे दीड हजार, पैसे किती झाले, माणसं किती, या काकाच्या वाट्याला, मग चला झालं वर्गणी.
हा हा एक दीड हजार, दीड हजार, तीन हजार, तिघ जण हजार हजार. ए कडुबा,
इकडे
काहीतरी पैशात घोळ दिसतो. अरे काहीतरी पैशात घोळ आहे,
काय झालं? पैशात घोटाळा आहे, लय बावळा आहे तू.
काहीतरी पैशात घोटाळा आहे. काय झालं?
तुम्हाला डंगरी तुम्हाला कळलं नाही.
अरे बाबा दीड हजार, दीड हजार, तीन हजार, तिघ हजार हजार.
तू किती घेतले, यानं किती घेतले, पैसे किती झाले, माणसं किती, या काकाच्या वाट्याला देऊ का ठेवून?
हे बी खरं आहे.
जरा आम्हाला या काहीतरी ग- हिशोबात घोळ दिसतोय. याची दीड हजार आणि मग दीड हजार आणि तो पैसे कुठे रे?
हा हा तुम्हाला कसं कळत नाही रे? देऊ काय तू? मला सांग, यांना किती घेतले होते?
काय झालं? दीड हजार, दीड हजार, तीन हजार, हजार हजार.
तो किती घेतले? पैसे किती झाले? आपल्याला एका एकाच वाट्याला तुम्हाला हिसाब कळत नाही ना?
नाही.
मै हजार मला देऊन टाक.
आता अरे तो कधी दिले?
मग माय वाट्याला आले कास काय?
अरे याचे दीड हजार आणि माझे दीड हजार.
अरे कुत्र्यावानी मार सांग, तुम्ही दोघंचे दोघं गरीबाचे पैसे खाता का?
तो तोंडाला हात लावा.
अख्ख्या गावात एकच माय वाट्याला हजार रुपये आले कास काय?
अरे बाबा, अरे आमच्या दोघांचे पैसे, आमच्यात याचे दीड हजार, माझे दीड हजार, तो पैसे
हा, मी गरीब आहे, तुमच्यात सापातून घ्या मला.
काय साहेब?
चला, कार्यक्रम चालू आहे, पाहून घेऊ.
चला कार्यक्रमाला जायचं का?
चला. हा.
हॅलो.